हॅलो फ्रेंड, आज आपण बघणार आहोत फॉल लावताना कोणता दाब किंवा फूट वापरायचे. कोणता फूट वापरू वापरल्याने साडीला फॉल चांगला लावला जातो आणि आपला किती वेळ वाचतो. चला तर पाहूयात. तुमच्याकडे बिडिंगची मशीन असेल तर आपण काय करतो, बिडिंगचा दाब वापरून फॉल लावतो. तर त्याने काय होतं, साडी दुमटली जाते आणि व्यवस्थित दिसत नाही. तर कस्टमर काय बोलतं, आपल्याला साडी दुमटली, प्लेन नाही आले. तर त्यासाठी काय करायचं, ज्या वेळेस आपण मशीन घेतो त्यावेळेला आपल्याला दोन दाब मिळतात. एक बिडिंगचा तर दुसरा शिलाई काम करता यावं म्हणून. तर आपल्याला साडीला फॉल लावताना शिलाईसाठी असलेला दाब वापरायचा आहे. त्याने काय होतं, फॉल सहजरित्या लावला जातो, साडी दुमडत नाही आणि फक्त तीन ते चार मिनिटात फॉल लावून होतो. हा दाब वापरला तर आपला एक आपला एक तासात दहा ते बारा साड्यांना फॉल लावून होतो. आणि तुमचा विश्वास बसत नसेल तर एकदा ट्राय करून ब बघा.
दाब जर तुमच्याकडे नसेल तर हा तुम्हाला मशीनच्या दुकानात सहज उपलब्ध होईल. मला हा माझ्या मशीनसोबत मिळालेला आहे. Thank you.